आषाढी वारी संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली, संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांच्या पालखीचं सूक्ष्म नियोजन करण्यासाठी National Dalit Movement for Justice NDMJ या संघटनेच्या वतीने राज्य महासचिव डॉक्टर केवलजी उके साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही सातारा, सोलापूर आणि पुणे जिल्हाधिकारी व सर्व प्रांताधिकारी यांना वारीचं सूक्ष्म नियोजन करण्यासाठी 29 मुद्द्यांचं निवेदन दिलेलं होतं. त्याच्यामध्ये वारीच्या आरोग्य कॅम्पपासून ते वारकऱ्यांच्या सर्व सोयी सुविधांपर्यंत आम्ही त्यांना सूचना दिलेल्या होत्या आणि त्या सूचनांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. हे फलटण शहर आहे. फलटण शहरामध्ये हा जो टेंट आहे तो जर्मन पद्धतीचा तंबू आहे आणि ऊन, वारा, पाऊस याच्यापासून वारकऱ्यांचं संरक्षण होण्यासाठी सगळ्या प्रकारच्या सर्व दिंड्या या टेंटच्या खाली, या मंडपच्या खाली सुस्थितीमध्ये बसाव्यात, याकरिता हा मंडप एक जर्मन पद्धतीचा मंडप टाकावा अशी मागणी आम्ही केली होती. त्या मागणीला आता यश आलेलं आहे. त्याच्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये फलटणमध्ये पालखी आल्या आल्या, ही वारी आल्या आल्या सर्व वारकरी आता या टेंटच्या खाली पावसापासून सुरक्षा, उन्हापासून सुरक्षा होण्यासाठी सुस्थितीत बसतील अशी जी आम्ही मागणी केली होती ती मागणी आता पूर्ण झालेली आहे. माझ्या या बाजूला मेडिकल कॅम्प उभा राहणार आहे, म्हणजे तंबूच्या बाजूला पहिल्या सुरुवातीला इथं मेडिकल कॅम्प असेल, वैद्यकीय अधीक्षक असतील, वैद्यकीय अधिकारी असतील, सर्व सिस्टर असतील, त्यांच्याकडे अद्ययावत इंजेक्शन आणि गोळ्या असतील आणि या बाजूला हिरकणी कक्ष असेल, म्हणजे हिरकणी कक्ष, बाजूला मेडिकलचा कॅम्प आणि हा आलिशान मंडप या ठिकाणी असणार आहे. आत्ताशी पालखीचं हे जे नियोजन आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. वारकरी बांधव आता हळूहळू येत आहे, म्हणून माझी सर्व वारकरी बांधवांना विनंती आहे की मेडिकल कॅम्प खाजगी अंगीकृत रुग्णालय जी आहेत ती सुद्धा मेडिकल सुविधा देणार आहेत. जरी कुठल्याही वारकऱ्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि त्यांना जर उपचार घ्यायचे असतील तर फलटण तालुक्यातील 4 खाजगी दवाखाने आणि 2 सरकारी दवाखाने त्यांच्या उपचारासाठी आता सज्ज आहेत आणि आमच्या या मागणीला मोठं यश प्राप्त झालेलं आहे.